तर मुंबईमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आलेले काही आंदोलकांनी शेअर मार्केटच्या इमारतीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला आणि काही आंदोलक शेअर मार्केटच्या इमारतीमध्ये घुसले देखील, मात्र पोलिसांनी या आंदोलकांना त्याच ठिकाणी अडवलं. मराठा आरक्षण मिळालं नाही तर शेअर मार्केट बंद पाडू असा इशारा या आंदोलकांनी यावेळी दिला.
गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जाऊ नाही शकलेलो, मात्र आम्ही आमच्या परीनं कष्ट करून पैसे BSEमध्ये लावलेले आहेत आणि ते BSEचं ऑफिस बघण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि दादांचं अनशन चालू असताना हे असं कसं काय चालू शकतं हे बघण्यासाठी आम्ही इथं आलो.
मॅडम,
मग तुमची परवानगी ना.
आम्हाला परवानगी त्यांनी दिलेली नाही
जर ह्यांनी आरक्षण नाही दिलं, जर ह्यांनी आरक्षण नाही दिलं तर आम्ही हे ऑफिस बंद पाडू. आम्ही आज फक्त ऑफिस बाहेरून बघतोय, पण उद्या जर ह्यांनी आरक्षण नाही दिलं तर आम्ही हे BSE office बंद पाडू.
तर आम्ही 100% BSE सुद्धा बंद पाडू, कारण आम्हाला त्यांनी तिथं आज सोडलेलं नाही. सरकारने त्यांना सांगून ठेवलं असणार आहे तो ह्यांना कोणी आले तर यांना आज जाऊ नयेत, पण आम्ही शेअर होल्डर आहे, अधिकार आहेत, आम्ही मराठा आहोत, ह्या महाराष्ट्राचे प्रथम नागरिक आहेत मराठा, ज्यांच्यामुळे हा महाराष्ट्र बनला.